याच्यासाठी डॉक्टर रघुनाथ माशेलकरांच्या नेतृत्वाखाली एक जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये आम्ही एक धोरणात्मक निर्णय घेतलाय की जे महाराष्ट्रातले उद्योजक हे परदेशामध्ये गेलेले आहेत, परंतु त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येऊन उद्योगधंदे सुरू करायचे आहेत, त्यांना महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना फॉरेन डायरेक्ट देखील त्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, अशा पद्धतीची पॉलिसी करण्याचा निर्णय आज आम्ही त्या उद्योग विभागाच्या कार्यक्रमामध्ये बैठकीमध्ये घेतला आणि त्या समितीचे अध्यक्ष स्वतः डॉक्टर माशेलकर साहेबांना करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट जे उद्योग क्षेत्रामधले आहेत त्याला तर वाव मिळेलच, परंतु जो मराठी माणूस, महाराष्ट्रातला माणूस परदेशामध्ये गेला आणि त्याला पुन्हा एकदा येऊन एक्सपान्शन करायचं असेल किंवा नवीन उद्योग सुरू करायचे असतील तर त्याला एम एस एम ई पासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट पर्यंत शासनाच्या मार्फत चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी बालेवाडीला उपस्थित होतो. आज जी पत्रकार परिषद दुसऱ्या महत्त्वाच्या विषयावर आहे ते म्हणजे जागतिक मराठी विश्व संमेलन जे आहे ते पहिलं संमेलन मुंबईमध्ये झालं, दुसरं संमेलन वाशीमध्ये झालंय आणि तिसरं संमेलन अभिजात भाषेचा मराठी भाषेला दर्जा मिळाल्यानंतर पुण्यामध्ये करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. हे विश्व मराठी संमेलन एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारीला फर्ग्युसन कॉलेजच्या मैदानामध्ये आम्ही आयोजित केले. या संमेलनाच्या उद्घाटनाला केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत देखील उपस्थित राहणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि या खात्याशी संबंधित सगळे असलेले मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी उपस्थित राहतील. आणि या विश्व संमेलनापासून नवीन एक उपक्रम आम्ही सुरू करतोय, तो म्हणजे जागतिक स्तरावर ज्यांनी लेखन केलेलं आहे, जे सगळ्यात ज्येष्ठ साहित्यिक आहेत, ज्या तरुणांना असताना आज पुण्यातल्या स्थानिक सगळ्या साहित्यिकांशी मी चर्चा केली. या संमेलनामध्ये कुठचे कुठचे विषय असावेत त्याच्यावर आमची सांगोपांग चर्चा झालेली आहे. येत्या आठ दिवसात बाल साहित्यापासून लोककलांपर्यंत सगळ्याचा समावेश ह्याच्यामध्ये असावा, संत साहित्याचा देखील समावेश असावा अशी मागणी सगळ्यांनी केली. परदेशातल्या देखील जास्तीत जास्त मराठी साहित्यिकांना या ठिकाणी बोलवावं हा प्रयत्न आम्ही करतोय. आणि हे संमेलन यशस्वी होण्यासाठी जसं पुणेकरांचं सहकार्य मला अपेक्षित आहे तसं सगळ्या पत्रकारांचं देखील सहकार्य अपेक्षित आहे. आणि तुम्ही देखील एक साहित्याचाच एक भाग आहात, मराठीचाच एक भाग आहात आणि म्हणून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलं साहित्य संमेलन हे पुण्यामध्ये होतंय, ते आम्हाला सगळ्यांना मोठं करायचंय. याच मैदानावर परवा पुस्तक प्रदर्शन देखील झालं, त्याची नोंद जगानं घेतलेली आहे आणि त्याच मैदानावर होणाऱ्या विश्व संमेलनाची नोंद देखील विश्वानं घ्यावी यासाठी याचं नियोजन आम्ही पुण्यामध्ये करतोय.
सर, परदेशात साहित्यप्रेमी आणि त्यांच्या खर्चावरती त्यांचा खूप जास्त.
या महाराष्ट्रातल्या विश्व संमेलनासाठी येत आहेत. यावेळी आम्ही एक असा एक निर्णय घेतलाय की जे काही अनेक साहित्य समोर आलेले नाही तर अशा साहित्यिकांना, अशा मराठी भाषा सांभाळणाऱ्या लोकांना देखील शोधून काढून पुन्हा एकदा महाराष्ट्रासमोर आणणं ही जबाबदारी त्या विश्व संमेलनातून आम्ही स्वीकारलेली आहे. ए आय सारखा आधुनिक प्रकार आलेला असताना त्याच्यामध्ये मराठी भाषा कशी मोल्ड होऊ शकते किंवा ए आय मराठी भाषेमध्ये कसं मोल्ड होऊ शकतं, चांगली चांगली ऍप परदेशातल्या लोकांना मराठी शिकवण्यासाठी कशा पद्धतीने कार्यरत आम्ही ठेवू शकतो. युवा पिढी हा आमचा या संमेलनातला फोकस आहे. पुढच्या पिढीला मराठीचं महत्व कळलं पाहिजे, मराठी भाषा जतन झाली पाहिजे, तिचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठीचा प्रयत्न या विश्व संमेलनात होणार आहे. हा कार्यक्रम मी तुम्हाला टेंटेटिव्ह सांगतो. उद्घाटनाचा कार्यक्रमाच्या अगोदर शोभायात्रा बालगंधर्व पासून फर्ग्युसन कॉलेज पर्यंत असेल, त्याच्यामध्ये विद्यार्थी सर्व पुणेकर सहभागी झालेले असतील. उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी ज्या समित्या झाल्या त्याच्यामध्ये रंगनाथ पठारे समिती आहे, ज्ञानेश्वर मुळे समिती आहे, त्याच्यानंतर सदानंद मोरे साहेबांची समिती आहे, लक्ष्मीकांत देशमुख साहेबांची समिती आहे. यांच्याबरोबर एक चर्चासत्र ठेवलेलं आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालंय आणि त्याच्यातनं मराठी भाषेला बेनिफिट्स काय मिळणार आहेत, असा परिसंवाद असेल. त्याच्यानंतर आपण कवी संमेलन अनेक वेळा बघतो, पण या मराठी विश्व संमेलनातलं जे कवी संमेलन आहे हे जुन्यांचा आणि नव्यांचा मिलाप असं कवी संमेलन आहे आणि त्याला आपण नाव दिलेलं आहे की नव्या जुन्यांचं कवी संमेलन. अजून त्याच्यामध्ये अनेक कार्यक्रम ऍड करायचे आहेत. स्त्री साहित्यावर परिसंवाद आहे, चित्रपट आणि नाटक याच्यातली मराठी भाषा याच्यावर परिसंवाद आहे, काही कार्यशाळा आहेत आणि म्हणून ऑडिटोरियम देखील आम्ही घेतलंय. तीन दिवस ऑडिटोरियम मध्ये देखील कार्यक्रम सुरू राहील आणि मुख्य जो मंडप आहे तिथं देखील हा कार्यक्रम सुरू राहील. विद्यापीठाला आम्ही बरोबर घेतलेला आहे, सगळ्या साहित्यिकांना बरोबर घेतलेला आहे, शालेय शिक्षणच्या सगळ्या मुलांना बरोबर घेतलेला आहे. अशा सगळ्यांसाठीच हे विश्व संमेलन आहे.
तर यातलं उद्घाटक आणि स्वागताध्यक्ष.
नाही, उद्घाटक मी सांगितलं ना, मुख्यमंत्री असणार आहेत, शेखावत साहेब असणार आहेत आणि स्वागताध्यक्ष आपण सगळेच पुणेकर.
समारोपाला पण
नाही, आता समारोपाची यादी तयार व्हायची आहे, परंतु त्या व्यासपीठावर साहित्यिकांचा देखील मान सन्मान होईल असं व्यासपीठावर साहित्यिकांना देखील बसण्याची व्यवस्था आणि मान सन्मानाची व्यवस्था केलेली आहे.
सर, दिल्लीतल्या साहित्य समितीत मराठी भाषा विभागाची भूमिका काय ही त्या संदर्भात तुमच्याकडून काही संमेलनाच्या आयोजकांना सूचना?
मी स्वतः त्या संयोजकांशी बोललेलो आहे. मी परवा देखील दिल्लीत काही मंडळींशी बोललोय. सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की मराठी भाषेची इन्व्हॉल्वमेंट अशी आहे की माझ्या खात्याअंतर्गत साहित्य मंडळ जे कार्यान्वित आहे त्याच्याकडनंच दोन कोटी रुपये मराठी साहित्य संमेलनाला दिले जातात. त्याच्यामुळे दोन कोटी रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, पण त्या नियोजनामध्ये देखील मराठी भाषा असेल.
परवा आपली अधिसूचना प्रस्ताव
नाही, त्या अधिसूचनाच्या बाबतीमध्ये मला सुरुवातीला एक काही लोक जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत तो मी आधी दूर करतो. मी दिल्लीला गेल्यानंतर असं कुठेही म्हटलं नाही की त्याच दिवशी मी जी आर काढून घेतला किंवा त्याच दिवशी अधिसूचना छापली गेली, असं कुठेही मी म्हटलेलं नाही. मी असं म्हटलं होतं की माननीय पंतप्रधान महोदयांनी मराठी माणसाचा स्वाभिमान जागवला. चार ऑक्टोबरला चार ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि जी अधिसूचना महाराष्ट्र सरकारकडे आलेली नव्हती ती का का आली नाही याच्यासाठी आम्ही शेखावत साहेबांची भेट घेतली आणि ती न आलेली अधिसूचना शेखावत साहेबांनी आमच्या ताब्यामध्ये दिली. याच्यामध्ये आम्ही काय गुन्हा केला? त्याच्यामुळे मी काही ती चार ऑक्टोबरची तारीख पण बदलली नाही आणि चार ऑक्टोबरचीच अधिसूचना घेऊन आलोय. पण ती जी तीन महिने आली नव्हती ती आणण्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो होतो. पण काही अतिउत्साह लोकांनी असे उत्साही लोकांनी असं सांगितलं की दिशाभूल आहे. दिशाभूल कसली? जी आर घेऊन मी स्वतः आलो. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये शेखावत साहेबांनी अजून एक आम्हाला पाठबळ दिलं. प्रस्ताव पाठवल्यानंतर तातडीनं निधी मंजूर करून देऊ. प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. प्राकृत देखील मराठी भाषेचा बेस आहे. त्या प्राकृतचे देखील काही पैसे आम्ही तुम्हाला देऊ असं अभिवचन त्यांनी दिलंय.
विधिमंडळातले सहकारी आपल्या समोर असणार आहेत का? गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, निलेश राणे, नितेश राणे किंवा आता संजय राऊत हे ज्या पद्धतीने मराठी भाषा बोलतात त्यांना तुम्ही यात इन्व्हाइट करणार आहात का, जेणेकरून मराठी कसं बोलावे हे त्यांना तुम्ही सांगणार आहात?
मराठी कसे बोलू नये असा परिसंवाद जर घेतला तर यांना बोलवावं लागेल आणि मराठी कसे बोलावे याच्यासाठी आहेत ना तज्ञ आज आले होते सगळे.
कसे बोलून यांना तुम्ही इन्व्हाइट करणार आहात का? आग्रही आहात का? आणि सगळ्यांना तुम्ही बोलवून
नाही, ते परिसंवाद घेण्याची गरजच नाही. रोज सकाळी तुम्हीच दाखवता ना.
तर सकाळी तुम्ही जो कार्यक्रम घेतला उद्योजकांसोबत, आपण पाहतोय की महाराष्ट्रात उद्योजक यावेत अशी तुमची धारणा आहे, परंतु उद्योग कंपन्या येत असताना काय परिस्थिती निर्माण होते, खंडणीचे प्रकरण असतील किंवा अन्य, तर मग जे आपण एफडीआयच्या मार्फत जी गुंतवणूक आणणार किंवा ते जे उद्योजक आणणार आहोत त्यांच्यासाठी आपण काय पॉलिसी तयार करणार आहोत का की जेणेकरून त्यांना महाराष्ट्रात येताना त्रास होणार नाही?
आपल्याकडे पॉलिसी तयार करायची काही आवश्यकता नाही, पॉलिसी ऑलरेडी तयार आहे. ज्या उद्योजकांकडे खंडणी मागितली जाते त्या उद्योजकांनी तातडीनं पोलिसांचा आधार घ्यावा, एफ आय आर दाखल करावा, खंडणी मारण्या मागणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल, ही आमची भूमिकाच आहे. परंतु यासाठी उद्योजकांना देखील पुढे आलं पाहिजे. मी हे देखील सांगितलेलं आहे की माथाडी चळवळ जी आहे ही फार मोठी चांगली चळवळ आहे. माथाडी कामगारांना न्याय देण्यासाठी केलेली ही चळवळ आहे. पण माथाडी चळवळीच्या मागणं जे काही खंडणी मागण्याचे प्रकार होतात ते निपटून काढलेच पाहिजेत आणि त्या सूचना आम्ही पोलिसांना दिलेल्या आहेत.
सर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये
शिक्षण मंत्री कोण होते? त्यांनी शिक्षण मंत्री त्याच्यानंतर कुठल्याही म्हणजे अभ्यासक्रमात नाही हा एक मुद्दा. दुसरा म्हणजे शासनाचे जे नियम आहेत, म्हणजे कॉलेजांमधून विद्यापीठांमधून परिपत्रक ते मराठीतच पब्लिश होण्याचं ते नाही. ते पण सरसकट सगळ्या कॉलेजेसमध्ये इंग्रजी हे तर ते पाहायला मिळतं सरकार. कसं मराठी वाढलं?
मला असं वाटतं की पंधरा दिवसापूर्वीच हा विभाग माझ्याकडे आलाय. तुमची अतिशय चांगली सूचना आहे की परिपत्रके देखील मराठीतनं निघाली पाहिजेत, यासाठी काय नियम बनवता येईल त्याचा आम्ही विचार करू. दुसरी महत्वाची गोष्ट की सुप्रीम कोर्टाकडे गेल्यानंतर मराठीचे बोर्ड लावण्याचा देखील निर्णय जो झाला होता त्याची देखील अंमलबजावणी होत नाही, त्याच्यावर देखील कशा पद्धतीने कठोर कारवाई करायची तो देखील निर्णय घेतला जाईल. मी मगाशी जसं सांगितलं मीटिंगमध्ये, हा सगळ्याचा गाभा ही विद्यापीठ आहे आणि विद्यापीठांमध्ये सात सात आठ आठ दहा दहा लाख विद्यार्थी शिकतायत, तर त्यांच्यापासून जर मराठीचं संवर्धन आपण सुरू केलं तर त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो, तो आमचा प्रयत्न राहील. आणि या गोष्टीलाच धरून सांगतो की मराठी भाषा ही महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या जनतेची मातृभाषा आहे. पण या मराठी भाषेच्या अनुषंगानं कोणी जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, मराठी भाषिकावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला देखील कडक शासन केलं जाईल, ही आमची शासनाची भूमिका आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, परराज्यातली लोक राहतात, वेगवेगळ्या देशातली विदेशातली लोक राहतात, त्यांचं महाराष्ट्रीयन म्हणून आपण स्वागत करतो, त्यांना चांगल्या पद्धतीचा पाहुणचार देतो. याचा अर्थ जे काही प्रसंग घडायला लागलेले आहेत, परवा देखील एका ठिकाणी प्रसंग घडला, मराठी माणसाला मारहाण करण्यात आली, मराठी बोलू नये म्हणून सक्ती करण्यात आली, असं जर भविष्यामध्ये घडलं तर त्याची अद्दल घडवली जाईल.
सर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जे मराठी भाषा भवन बांधण्यात आलेलं आहे, जी लायब्ररी आहे अनेक हजारो पुस्तकं आहेत, पण सध्या ते सगळं धुळखात पडलेलं आहे. बांधकाम पण खराब होत आलेलं आहे. पुस्तकांवर मोठ्या प्रमाणात धूळ आहे. मे महिन्यामध्ये त्यांचं उद्घाटन झालं होतं, पण ते सुरू झालेलं नाही.
मी स्वतः माननीय चंद्रकांत दादांशी या संदर्भात मध्ये बोलेन, परंतु विद्यापीठांची देखील मानसिकता या सगळ्या गोष्टीमध्ये लागतं. आताच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, सगळे अधिकारी आले पण काहीतरी अति महत्वाचं काम असल्यामुळे आमचे विद्यापीठाचे अधिकारी निघून गेले. त्याच्यामुळे ही जी अनास्था आहे ही बदलावी लागेल आणि बदले त्यांची अनास्था ही बदलली नाही तर त्यांना बदलावं लागेल. असं दोन काहीतरी गोष्टी कराव्या लागतील. पण मराठी भाषेचं संवर्धन करणं जशी तुमची माझी जबाबदारी आहे तशी विद्यापीठांची जबाबदारी आहे. आणि मराठी भाषा भवन जर उभारलेलं असेल आणि त्याचा उपयोगच कोणाला होत नसेल तर त्याच्यामध्ये मी स्वतः लक्ष घालेन आणि चंद्रकांत दादांशी बोलेन.
सर, एक प्रश्न होता.
बीड प्रकरणामुळे बीड प्रकरणामुळे काही फरक पडलाय का उद्योग क्षेत्रामध्ये, खास करून जे खंडणीचे विषय सातत्याने समोर येत आहे?
बीड बीडच्या घटने बीडच्या घटनेवरून
नाही, बीडच्या बीडचा जो प्रकार आहे त्याचा आणि उद्योग क्षेत्राचा मला असं वाटतं की काही संबंध नाही. तो जो उद्योजक होता तो पवनचक्कीचा असं काहीतरी उद्योजक होता आणि त्याच्या बाबतीत बरोबर ना, कॉन्ट्रॅक्टर होता कॉन्ट्रॅक्टर होता पवनचक्की बांधायला तिकडे गेलेला होता आणि असा तो प्रकार आहे. आणि मी मगाशी सांगितलं की अशा पद्धतीची दादागिरी, अशा पद्धतीची खंडणी जर उद्योजकांच्या बाबतीमध्ये करण्याचा कोणी प्रयत्न केला, कदाचित उद्योजक जर धजावला नाही तर सुमोटो देखील त्याच्यावर कारवाई केली जाईल.
बीडच्या घटनेवर सातत्याने जे आरोप होत आहेत ते धनंजय मुंडेंवरती होत आहेत. याआधी अशा पद्धतीचे आरोप झाल्यानंतर अनेक मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिले होते नैतिकतेच्या आधारावरती. मग धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं जात आहे का या सगळ्या आरोपानंतर सुद्धा?
एकतर धनंजय मुंडे हे महायुतीमधले मंत्री आहेत, त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, त्यांचे नेते अजितदादा पवार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट की या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये एस I T आयजींच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे, ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू आहे. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं स्टेटमेंट देऊन कोणालाही सोडलं जाणार नाही, कठोर कारवाई केली जाईल हे स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेलं आहे. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे, अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे. म्हणून त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. योग्य वेळी योग्य निर्णय होतील. परंतु जर ज्युडिशरी इन्क्वायरी चालू आहे, जर एस I T चालू आहे आणि त्याच्यावर फार मोठं भाष्य हे मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या कुटुंबाला बोलून त्यांच्या समोर देखील केलेलं आहे, तर त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही.
त्यापूर्वी पण राजीनामे घेतलेले आहेत. संजय राठोड असतील त्यावेळेस तुमच्याच मंत्रिमंडळात होते, त्यांनी नैतिकतेने राजीनामा दिला होता. म्हणजे गृहमंत्री आणि मग आता देखील
नाही, आता जे उत्तर दिलं तेच त्याला उत्तर आहे
मंत्रिमंडळ.
की नैतिक नैतिकतेचा आरोप करणारे जे आहेत, म्हणजे मी आपल्या पत्रकार परिषदेवर बोलत नाही, नाही तर परत त्याचा गैरसमज व्हायचा. जे विरोधक नैतिकतेचे आवाडून आरोप करतायत त्यांनी देखील आत्मचिंतन केलं पाहिजे. माझं म्हणणं याच्यामध्ये जो कोण मास्टर माइंड असेल, जो कोण गुन्हेगार असेल त्याच्यावर चौकशी अंती कारवाई केली जाईल ही भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्याच्या संदर्भात अटकेत देखील काही लोक आहेत, जे अटक होणार नव्हते ते देखील अटक झालेले.
बाहेर यायला वेळ दिला पाहिजे आणि मग मत बनवलं पाहिजे.
विरोधी पक्षातील सत्ताधारी आमदार सुद्धा मागणी करतात. विरोधी पक्ष तरी सचदेव किंवा सोळंकी हे सुद्धा धनंजय मुंडे.
नाही, मी त्याच्यावरच सांगितलं की याच्यावर निर्णय घेणारे आमचे नेते सक्षम आहेत. मुद्दा असा राहतो की जो प्रसंग घडलेला आहे त्या प्रसंगाचं समर्थन कोणीच केलेलं नाही. मी स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं त्या कुटुंबाची भेट देखील घेतलेली आहे. बाकी सगळी प्रोसिजर सुरू असताना त्यांच्या अडीअडचणीवर मात करण्याची भूमिका शिवसेना पक्ष म्हणून आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्या कुटुंबाला न्याय मिळावा ही शिवसेना म्हणून शिंदे साहेबांची देखील भूमिका आहे. परंतु या सगळ्या प्रोसेसमध्ये जो सुरू आहे, पोलिसांचा तपास सुरू आहे, मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्याच्यावर स्टेटमेंट दिली, त्याच्यामुळे जे काही निर्णय घ्यायचे ते नेते मंडळी घेतील.
परदेशात स्थायिक
नाही नाही, आपण ती पॉलिसी आणतोय, त्या विषय आपण आणणार आहोत, आपण आणणार आहोत.
आदित्य ठाकरेंनी महिन्याभरात तीन वेळा मुख्यमंत्र्यांची भेट.
सर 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 त्यांना काही आकर्षक योजना म्हणून काय त्यांना?
हा देणार ना, म्हणून हो, ती पॉलिसी देखील आणतोय आपण. ए I policy देखील आणतोय. आजपर्यंत देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये ए I policy आलेली.